पन्हाळगडावर हजारो शिवभक्तांच्या उपस्थितीत पदयात्रा, प्रशासनाचे नेटके नियोजन. छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्वात जास्त वास्तव्य असलेल्या व त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पन्हाळगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णववी जयंती साजरी करण्याचे भाग्य आम्हाला केंद्र शासनाच्या युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयामुळे लाभले. याच पन्हाळगडावर असलेल्या छत्रपतींच्या मंदिरातून शिवजयंतीनिमित्त राज्याच्या कानाकोपऱ्यातून असंख्य शिवभक्त शिवज्योती आपापल्या गावी घेऊन जातात. हीच पन्हाळगडावरुन जाणारी शिवज्योत प्रत्येकाच्या मनामध्ये शिवविचार जागृत ठेवेल, असे प्रतिपादन आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी केले. ते केंद्र शासन आयोजित राज्यव्यापी जय शिवाजी जय भारत पदयात्रा कार्यक्रमात बोलत होते. या कार्यक्रमात बोलताना कोल्हापूर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी पन्हाळगडाचा इतिहास सांगत स्वराज्याची राजधानी असलेल्या पन्हाळगडावर छत्रपतींची तीनशे पंच्याण्णववी जयंती साजरी करण्याचा मान मिळाल्याबद्दल केंद्र शासनाचे आभार मानले. तर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यस यांनी छत्रपती हे महाराष्ट्राचे नाही तर संपूर्ण जगाचे युगपुरुष आहेत, कारण मी तामिळनाडूचा असून तेथे आजही लहान मुलांना छत्रपतींच्या गोष्टी सांगितल्या जातात. मी माझ्या आईकडून छत्रपतींच्या कथा ऐकल्या आहेत, त्या मला खूप आवडायच्या असे सांगत भारतीय प्रशासकीय सेवेत रुजू झाल्यानंतर मला महाराष्ट्रात येण्याची संधी मिळाली व कोल्हापूर सारख्या ऐतिहासिक ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली असे सांगितले. सुरुवातीला पन्हाळगडावर जय शिवाजी जय भारत पदयात्रेची सकाळी साडेसात वाजता आमदार डॉक्टर विनय कोरे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यस यांनी ध्वज फडकावून शिवमंदिरापासून जय शिवाजी जय भारत या पदयात्रेला सुरुवात केली. पन्हाळा व परिसरातील चौदा शाळांचे जवळपास तीन हजार विद्यार्थी व मोठ्या संख्येने शिवभक्तांचा सहभाग असलेली ही पदयात्रा सज्जाकोठी, दुतोंडी बुरुज, राजदिंडी मार्गे मुख्य रस्त्यावरून बाजीप्रभू देशपांडे पुतळा, तीन दरवाजा, बाजारपेठेतून परत शिवमंदिराजवळील कार्यक्रमस्थळी आली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व राष्ट्रपती पदक विजेते अयुब खान अकबर मुल्ला यांचा मान्यवरांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी झालेल्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये केंद्र शाळा गावळेवाडीच्या विद्यार्थ्यांनी मर्दानी खेळ, संजीवन विद्यानिकेतनच्या विद्यार्थिनींचे पाळणा गीत, कुमार पन्हाळा विद्यामंदिरच्या विद्यार्थ्यांनी लेझिम, पन्हाळा विद्यामंदिरच्या विद्यार्थ्यांनी लाटीकाठी, तर विजयालक्ष्मी भोसले व छत्रपती हायस्कूल राक्षी येथील अनिरुद्ध खोत यांच्या भाषणांनी उपस्थितांची मने जिंकली. त्यानंतर आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते पन्हाळगडाची शौर्यगाथा सांगणाऱ्या पन्हाळगडाचा रणसंग्राम या लघुपटाचे अनावरण करण्यात आले. शिवमंदिरातील शिवजन्मकाळ व पाळण्याने कार्यक्रमाची सांगता झाली. या पदयात्रेत सहभागी झालेल्या संजीवनची नववीतील विद्यार्थिनी भक्ती पवार भारत मातेच्या रूपात तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशात शिक्षक बँकेचे संचालक व कोहळवाडी येथील प्राथमिक शिक्षक अमर वरुटे हे पदयात्रेचे आकर्षण ठरले. या प्रसंगी खासदार धैर्यशील माने, चंदगडचे आमदार शिवाजी पाटील, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, आपत्ती विभागाचे उपजिल्हाधिकारी प्रसाद संकपाळ, प्रांत अधिकारी समीर शिंगटे, तहसीलदार माधवी शिंदे जाधव, सारथी संचालिका किरण कुलकर्णी, मुख्याधिकारी चेतनकुमार माळी, गट विकास अधिकारी सोनाली माडकर, शाहूवाडी पोलीस उपअधीक्षक अप्पासो पवार, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे उपस्थित होते. शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी रामचंद्र काशीद, पन्हाळा. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.